नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
ज्ञानयोगी स्वर्गीय एस. आर. पाटील सर स्मृतिग्रंथाचं शिरढोणमध्ये मान्यवरांच्या हस्ते थाटात प्रकाशन. गुरुशिष्यांची अनोखी परंपरा, वसा व वारसा पुढे नेण्याची धडपड. गुरुशिष्यांच्या नात्याचा एक पवित्र सोहळा, शब्दात अडकलेली आठवण आणि हृदयातून उमटलेली एक दीर्घ साद. शिरोळ तालुक्यातील शिरढोण या ज्ञानभूमीत शनिवार दिनांक 19 जुलै रोजी ज्ञानयोगी स्मृतिग्रंथाचं प्रकाशन एक आत्मिक सोहळा ठरला. रमजान शेठ बांदार विद्यालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम म्हणजे केवळ एक औपचारिक प्रकाशन नव्हतं, तर ते होते गुरुवर्य एस. आर. पाटील सरांच्या अविरत साधनेला, त्यागाला आणि आदर्श कार्याला वाहिलेलं एक भावनांचं अक्षरार्पण. कार्यक्रमाची सुरुवात झाली ती कर्मवीर भाऊराव पाटील, रमजान शेठ बांदार आणि ज्ञानयोगी स्वर्गीय एस. आर. पाटील यांच्या प्रतिमांना सामूहिक आदरांजली वाहून. त्या पूजनातच गुरूंच्या कार्यपथावर चालण्याचा एक निशब्द पण ठाम संकल्प होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य आणि मानसिंह उद्योग समूहाचे खंबीर आधारस्तंभ जे. के. बापू जाधव. तर प्रमुख उपस्थिती सहाय्यक विभागीय अधिकारी ए. ए. डिसुजा साहेब, जनरल बॉडी सदस्य विक्रांत पाटील साहेब, एस. वाय. जाधव, निवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक अशोक दास, विनयकुमार हंशी, माजी सचिव जी. एस. खोत साहेब, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे, शिरढोणचे सरपंच माननीय सागर भंडारे, उपसरपंच माननीय शिवानंद कोरबू, शाळेचे मुख्याध्यापक एस. व्ही. खरात सर, पर्यवेक्षिका सौ एस. डी. देसाई मॅडम, गुरुवर्य एस. आर. पाटील सरांच्या कुटुंबियांचाही या दिवशी सन्मानपूर्वक सहभाग होता. त्यांच्या पत्नी सुमन पाटील, मुली सुलक्षणा, डॉक्टर सीमा, शिल्पा, भाऊ आनंद पाटील व बहीण जयश्री पाटील, भाऊजी जालिंदर पाटील, भाची डॉक्टर पल्लवी मोहिते यांनी या स्मृतिदिनी आपल्या भावना मनात साठवलेल्या श्रद्धेच्या अश्रूंनी व्यक्त केल्या. या अमोल ग्रंथाचे संकल्पक मल्हारी खोत, डॉक्टर कुमार पाटील आणि प्रशांत कुलकर्णी यांनी आठवणींचा गोफ रचताना प्रत्येक शब्दाला जीव दिला. संपूर्ण ग्रंथाच्या संपादनाची जबाबदारी घेतलेले ज्येष्ठ पत्रकार मोहन यादव यांनी भावनांचा प्रवाह थेट अक्षरात उतरवला, तर आकर्षक मांडणीसाठी प्रशांत देसाई यांनी कलात्मक स्पर्श दिला. कार्यक्रमात एक विशेष महत्त्वाचा उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये 25हून अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यानं हा उपक्रमही संस्मरणीय क्षण ठरला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप हे सारे सरांच्या शिक्षणप्रेमाचीच प्रत्यक्ष जाणीव करून देणारे क्षण होते. हा सोहळा म्हणजे केवळ एका ग्रंथाचं प्रकाशन नव्हतं, तर तो होता सरांच्या कार्यकर्तृत्वाच्या अमर स्मृतींना अर्पिलेला श्रद्धेचा दीप. त्यांचा आदर्श, त्यांची साधना आणि शिस्तप्रियतेचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प या दिवशी अनेकांच्या मनात पुन्हा एकदा रुजला. ही ग्रंथनिर्मिती केवळ साहित्य प्रकार नव्हती, ती होती एक श्रमसंपन्न, भावना संवेदनांनी भारलेली यात्रा. विचारांचे रेखाटन, स्मृतींचा गुंता, लेखनाच्या तपश्चर्येचं यज्ञ.
हे सगळं एकत्रित जुळून एक अत्यंत हृदयस्पर्शी, काळात अमर ठरणारी स्मृतिगाथा साकारली गेली. सरांच्या पावलावर पाऊल ठेवत, त्यांच्या शिकवणुकीचा वारसा आणि वसा घेत, मूल्यांना जपत हा ग्रंथ आणि हा दिवस म्हणजे शिरढोण गावानं एका ज्ञानदीपाला दिलेली शाश्वत साक्ष होती. स्वागत श्री खरात सर यांनी केलं, तर प्रास्ताविक श्री प्रशांत कुलकर्णी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी विद्यार्थी, स्कूल कमिटी सदस्य श्री अविनाश पाटील, सुनील बोरगावे, सल्लागार समिती अध्यक्ष राजेंद्र खोत, श्री रणजित पुजारी, प्रमोद चौगुले, श्री माणिक भोसले, शिक्षक, सेवक यांचे विशेष सहकार्य मिळालं. सूत्रसंचालन श्री शंकर दिवटे, अनिल सुतार व सौ गायकवाड मॅडम यांनी केलं. आभार प्रदर्शन श्री चौगुले सर यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.